मला फाशी द्या, मला फाशी द्या.
मला फाशी द्या. मनुवादाविरोधात भूमिका मांडणारे जितेंद्र आव्हाड नेमकं असं का म्हणाले, पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाडमध्ये मनुस्मृतीचे दहन करताना जितेंद्र आव्हाडांकडून Dr. Babasaheb आंबेडकरांचा फोटो फाडला. त्यानंतर राज्यभरात भाजपने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलने सुरू केली. जितेंद्र आव्हाडांवर महाड पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल झालेत. या प्रकरणात आव्हाडांनी माफी सुद्धा मागितली, तरी भाजप आव्हाडांवर आक्रमक आहेच. मनुस्मृतीचे दहन करण्यात आले, परंतु त्यावेळी त्याच जागी अनावधानाने माझ्याकडून Dr. Babasaheb आंबेडकरांचा फोटो फाटला. चूक लक्षात येताच बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेची मी माफी मागितली. आता मला फाशी द्या, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या विरोधात उभा राहणार आहे, असं ठामपणे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. या सर्व प्रकरणानंतर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेतून आपली भूमिका मांडली. यावेळी आव्हाडांनी असं म्हटलं की भाजप हा माझा वैचारिक शत्रू आहे, त्यामुळे त्यांच्या आंदोलनाची दखल मी घेत नाही. माझ्याकडून चूक झाली आहे, ती मी मान्य केली. महात्मा फुलेंवर बोलणारे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि शिवाजी महाराजांवर बोलणारे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी माफी मागितली होती का? मी माफी मागितली, असं त्यांनी म्हटलं.
आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली, त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या. मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणार कार्यकर्ता आहे मी. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली. आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. नाही तर पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं. माफी माग. अजून काय? अहो काय खून करणार आहेत का माझा? खून करणार कोणी म्हणून? आणि जर कार्यकर्त्यांना वाटलं होत असेल की जितेंद्र आव्हाडचा खून करून टाका, I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढलो आहे. जेव्हा भिडे म्हणतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनुश्रेष्ठ आहे, तेव्हा कोणीच बोलायला बाहेर येत नाही. तेव्हा मीच आलेलो बाहेर बोलायला.
मनूचं श्रेष्ठत्व जेव्हा सांगितलं जातं त्याचा अर्थ काय होतो? कोश्यारी जेव्हा बोलतात की क्या किया होगा 12-13 साल के लड़कों ने, हे काय आहे, तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. जेव्हा चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांबद्दल बोलले तेव्हा कोणी बोलायला बाहेर नाही आलं. ते महापुरुष नाही आहेत का?
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.